नमस्कार मित्रांनो, तुमचं आपल्या Elite Collection official YouTube चॅनलवरती स्वागत आहे. या चॅनलच्या माध्यमातून मी अनिकेत आपले Elite Collection जे काही नवीन कलेक्शन येत असते त्याची माहिती अगदी डिटेलमध्ये तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत असतोय. मित्रांनो, या चॅनलवरती तुम्हाला प्रोडक्टच्या साईज, फिटिंग, कलर्स सर्व काही माहिती तुम्हाला इथेच बघायला मिळणार आहे. चला मित्रांनो, यावेळी नवीन काय आपण कलेक्शन आणलेलं आहे बघून घेऊया. मित्रांनो, यावेळी कलेक्शन अपडेट मध्ये नाईट पॅन्ट अपडेट केलेले आहेत, ज्याच्यामध्ये तुम्हाला एन एस मध्ये नाईट पॅन्ट मिळणार आहे. मित्रांनो, आपण कापडांच्या खरेदीला जाण्याच्या आधी सर्वप्रथम आपण काय बघत असतोय तर त्या कापडांचे कलर्स. मित्रांनो, नाईट पॅन्ट रेग्युलर आपल्याला वापरावी लागते, त्यामुळे आपण नाईट पॅन्टमध्ये थोडेसे डार्क कलर घेणंच चूज करतो नेहमी. त्यामुळे आपण यावेळी नाईट पॅन्टमध्ये डार्क कलर आणलेले आहेत आणि कलर्स पण अगदी जबरदस्त असणार आहेत. तर मित्रांनो, सर्वप्रथम आपण पॅन्टचे कलर्स कोणकोणते तुम्हाला मिळणार आहेत बघून घ्यायचे आहेत. चला मित्रांनो, आपण नाईट पॅन्टचे कलर्स कोणकोणते अवेलेबल आहेत बघून घेऊया. ज्याच्यामध्ये तुम्हाला मी तिन्ही कलर समोर काउंटरवरती व्यवस्थित मांडलेले आहेत, ज्याच्याकरून तुम्हाला तिन्ही कलर नीट बघून घेता यावेत यासाठी. तर सुरुवातीचा जो कलर आहे तो हा ग्रे कलर अवेलेबल आहे, हा ब्लू कलर आहे, हा ब्लॅक कलर आहे. मित्रांनो, कापडाच्या खरेदीमध्ये दुसरा महत्त्वाचा पॉईंट असतोय तो म्हणजे कापडाची साईज. मित्रांनो, ह्यामुळे आपण प्रत्येक ग्राहकाला ही नाईट पॅन्ट ऑर्डर करता यावी, प्रत्येक ग्राहकाला शॉपमध्ये येऊन ही नाईट पॅन्ट मिळावी यासाठी आपण चार साईज अवेलेबल केलेल्या आहेत. साईज असणार आहे M size, L size, X L size आणि डबल एक्सेल साईज. वय मित्रांनो, अशा चारही साईज मध्ये एन एस कापडामधल्या नाईट पॅन्ट तुमच्यासाठी आपण खास आणलेल्या आहेत. आता मित्रांनो, तुम्हाला या नाईट पॅन्ट मध्ये डिटेल्स कोणकोणते आहेत बघायची घाई लागली असेल तर मित्रांनो चला आपण डिटेल्स बघून घेऊया. तर मित्रांनो, आपण डिटेल्स बघण्याची सुरुवात पॅन्टच्या इलॅस्टिक पासून करणार आहे, जी कमरेला असणार आहे. मित्रांनो, तुम्ही बघू शकता या पॅन्टची इलॅस्टिकची क्वालिटी अगदी जबरदस्त असणार आहे आणि चांगल्या क्वालिटीची इलॅस्टिक आपण बनवून घेतलेला आहे, कारण का इलॅस्टिक ही पॅन्टमध्ये खूप महत्त्वाची गोष्ट आहे. इलॅस्टिक नंतर आपण पॅन्टला नाडी पण बनवून घेतलेली आहे, ज्याच्यामुळे तुम्हाला हवी तेवढी साईज कंबरची ऍडजस्ट करता यावी यासाठी बघू शकता तुम्ही हे नाडी असणार आहे. प्रत्येक पॅन्टला ह्याच क्वालिटीची इलॅस्टिक, ह्याच क्वालिटीची नाडी अवेलेबल आहे. आता पॅन्टचे आपण पॉकेट बघणार आहोत. पॉकेट बघण्याची सुरुवात आपण ग्रे पॅन्टच्या पासून करणार आहोत. तुम्ही बघू शकता पॅन्टला पॉकेट दोन्ही साईडला असणार आहे आणि दोन्ही साईडला पॉकेट आहे, त्या दोन्ही पॉकेटना चेन लावलेली आहे, बघू शकताय तुम्ही. हे बघा, ब्लू कलरच्या पॅन्टला बघू शकताय आणि ब्लॅक कलरच्या पॅन्टला बघू शकताय. हे बघा, अशा आपण चेन लावून घेतलेल्या आहेत. आणि पॉकेटची जी शिलाई असते त्या शिलाईवरती आपण पॅन्टला मॅच होईल अशी शिलाई बनवून घेतलेली आहे, बघू शकताय तुम्ही. हे ग्रे कलरची पॅन्ट आहे, या दोन्ही साईडला आपण शिलाई बघू शकताय तुम्ही, शिलाई अशी आपण बनवून घेतलेली आहे. ही ब्लू कलरची पॅन्ट आहे, ब्लू कलरच्याला बघू शकताय तुम्ही, दोन्ही साईडला असणार आहे. आणि ब्लॅक कलरची आहे, ब्लॅक कलरच्या साईडला बघू शकताय तुम्ही, या दोन्ही कलरची शिलाई असणार आहे.
आता आपण बॉटम कडे वळत आहोत. बॉटम मध्ये बघू शकताय तुम्ही, पॅन्ट बेसिक जरी असली तरी आपण याच्यासाठी ही छोटीशी आपण पायपिंग करून घेतलेली आहे. ही पायपिंग दोन्ही साईड दोन्ही साईडला असणार आहे पॅन्टच्या, बघू शकताय दोन्ही पायावरती असणार आहे. हे बघा, ही ब्लू कलरची पॅन्ट, ही ब्लॅक कलरची पॅन्ट. आता मित्रांनो आपण पॅन्टची शिलाई बघणार आहोत. एन एस एन एस कापडातली पॅन्ट आहे, त्यामुळे शिलाई आपल्याला खूप महत्वाची असते. चला मित्रांनो आपण शिलाई बघून घेऊया. ही फ्रंट साईडची शिलाई मी तुम्हाला दाखवतोय. फ्रंट साईडची शिलाई बघू शकताय तुम्ही, अगदी डबल शिलाई आपण मारून घेतलेली आहे, हे बघू शकताय. आणि बॅक साईडची शिलाई दाखवतोय मी तुम्हाला. ही बॅक साईडची शिलाई असणार आहे मित्रांनो, बघू शकताय तुम्ही. दुसऱ्या ठिकाणची शिलाई बघूया. हे बघा, या पायावरती बघू शकताय तुम्ही, ही डबल शिलाई असणार आहे. अशा प्रकारे शिलाई आपण सर्व कलरच्या पॅन्टना सेम शिलाई असणार आहे, डबल शिलाई असणार आहे. अशा क्वालिटीमध्ये उत्कृष्ट क्वालिटीचे कापड, उत्कृष्ट क्वालिटीची पॅन्ट अवेलेबल झालेले आहे. चला तुम्हाला एक मित्रांनो मी एक गंमत दाखवतो. बघू शकता तुम्ही पॅन्टची घडाई किती लहान होते, त्याच्यावरून तुम्हाला समजू शकते की एन एस एन एस कापड आहे ते किती क्वालिटीचं कापड आहे. ही आपली रेग्युलर घडी झालेली आहे, ही बघू शकताय तुम्ही. ही अशी घडी तुम्ही अगदी आपल्या पॅन्ट ह्याच पॅन्टच्या खिशात आपण ही एवढी घडी बसवू शकतो, एवढी आणि बिंदास्ताने निवांत बसू शकते, अशी एवढी घडी असणार आहे. तर मित्रांनो कशी वाटली पॅन्ट तुम्हाला? नक्कीच तुम्हाला आवडली असेल. मित्रांनो तुम्ही एन एस नाईट पॅन्टच्या डिटेल्स बघितल्या असतील, तुम्हाला नाईट पॅन्ट नक्कीच आवडली असेल. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की मला नाईट पॅन्ट ऑर्डर करायची आहे आणि मी कशी ऑर्डर करू शकतोय, तर मित्रांनो तुम्हाला सिम्पली एकच गोष्ट करायची आहे. ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये इंस्टाग्रामचे लिंक दिलेले आहे आणि तुम्हाला आता स्क्रीनवरती इंस्टाग्रामच्या पेजचं नाव दिसत असेल. सिम्पली तुम्हाला इंस्टाग्रामच्या पेजवरती जायचं आहे आणि तिथं आपल्याला मेसेज करायचा आहे आणि तिथं तुम्हाला तुमचा पत्ता सेंड करायचा आहे आणि तुम्ही घर बसल्या ऑनलाईन ऑल ओव्हर इंडियामध्ये डिलिव्हरी मिळवू शकता. एवढी सिम्पल प्रोसेस असणार आहे मित्रांनो, वाट बघू नका, लिमिटेड स्टॉक आहे. लवकरात लवकर आपल्या इलिट कलेक्शनला भेट द्या, ऑर्डर द्या. मी अनिकेत तुमचा या व्हिडिओमध्ये निरोप घेतो. धन्यवाद, नमस्कार.